पलीला नाही हो.
थांब इथं दगड थांब रे.
पूछा ना रावशे
अरे वो डांगर का कुचा डालना.
नती पली लई ना.
अरे हा माळा
पहाटे हा मेंढ्याला एक नंबर आणले हो.
हे बघ मेंढ्या बारी, हे बघ आकाश
गाभण आहे.
फळकर साबण ही दुधा शेळी
मित्रांनो, मेंढींची क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी आणली मेंढींची. फुल साईज मेंढ्या आहेत.
एक नंबर क्वालिटी.
हे बघा
हळू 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 हळू.
बघा मेंढीची क्वालिटी एक नंबर आहे. किती मेंढ्या या?
मेंढ्या चोवीस.
चोवीस का?
हो, निजामपुरी एक नंबर.
निजामपुरी का?
हो, क्वालिटी बघा, जात बघा बघ.
एक नंबर.
हे जुने व्यापारी रतन भाऊ आगोणे यांची पहिली मेंढ्यांची गाडी दोन वर्षानंतरून.
हां हां पहिली मेंढीची गाडी का? क्या बात.
हो
गाब नाही का सगळे
हो, नाही बच्चे ना पंधरा एक गाब नाही ती.
बच्चे? हां हां
पाठबा गाब आणि आकाश क्वालिटी एक नंबर.
पहाटे
हो, पहिले तुझे दादा
बरोबर. मित्रांनो, मेंढ्या एक नंबर क्वालिटीच्या आणल्या आहेत त्यांनी. जर कोणाला मेंढ्या घ्यायच्या असतील तर मेंढ्या बघा एकच नंबर आहेत. आता प्रवासामध्ये आल्या आहेत त्या, म्हणून तुला चिप दिसत आहेत.
हे दुधा शिवाय आकाश दादा. या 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 काय करा.
मित्रांनो, मेंढीची क्वालिटी बघा तुम्ही. गुजराती निजामपुरी मेंढ्या आहेत.
एकच नंबर आकाश दादा.
किती मेंढ्या आहेत त्या?
या तेवीस होत्या.
तेवीस आहेत का? त्याच्यात गाबणी?
आपल्या गाबणी जवळपास पंधरा सोळा गाबणी, सहा एक जण आहे.
पंधरा सोळा गाबणी, सहा एक जणले आहेत.
अशा बावीसशे एक खाटी.
एक खाटी.
बावीसचा सौदा झाली, पंधरा हजार मागते ते.
बावीस सौदा चालू आहे, पंधरा हजार मागताय. तुम्ही काय सांगितलं? तुम्ही काय साडे सोळा सांगितलं.
साडे सोळा हजार रुपयांनी सांगून दिले त्यांना.
फक्त गाबणी का सगळ्या मिक्स?
सगळ्या मी सगळ्या बावीस मेंढींच्या.
अच्छा,
निजामपुरी टाईप बारीक सरळ एक नंबर मेंढ्या.
दाखवा थोडं काशी वगैरे दाखवा तर शेड्यांची.
आपा काशी धाव, काशी धाव. दम ना हो अण्णा, मी काढतेस ना तुला बी काय दम नाही.
तर हम्म, काच बारीक आहे, बारीक काच आहे.
गाबणी गाबणी
बरोबर. हम्म, निजामपुरी का?
निजामपुरी.
सगळ्या एक सारख्या मेंढ्या आकाश दादा. जनलेली
ही जनली का?
एखादी येतील जाडे, बस बाकी काही काही जनलेली बा.
ही जनलेली बा.
मागून धाव, मागून आप्पा.
तो मागून यायला पाहिजे ना.
चालेल, काय नाही दिसली. अजून या गावरामधल्या क्वालिटी काढा तर. हे काय माप आहे, एवढं मोठं माप आहे.
हो या, हो लावर आहेत पहिल्या पहिल्या होता म्हटलं.
पहिल्या पहिल्या तर काढा बाहेर.
लाकडा पहिला लाकडा
मोठं माप आहे, एकच नंबर माप आहे. हे बघ,
पहिल्या मध्ये
पहिल्या त्याच्या मित्रांनो, पहिल्या त्याच्या बघा तुम्ही. हे बघा केवढं मोठं माप आहे.
ते ना म्हणजे दोन मेंढ्या तीन मेंढ्या काढा
मित्रांनो, मेंढ्या चेक करताय त्या.
ते तीन जण लेत. ते बाई एक काठी मोठी मेंढी खाटी मेंढीशी तिने काही संबंध नाही केली.
म्हणजे तुला या पट्टी यायला त्या पट्टी नाही ते कच्ची ती काठी नेऊन द्यायची.
या दोन कच्च्या आहे, या इकडच्या तोलावरती आहे. असं चेक करतात ते मायांवरनं. त्याच्यानंतर ही बघा शेळींचा सौदा चालू आहे. शेळ्या बघताय ते, दोन जण घेणार आहे. एक जण दहा घेतो, एक जण बारा घेत आहे. आता बघू सौदा कसा होतो, काय होतो.
नितीन भाऊ यांचं जावपं कसं समजतं? हां, जावपं जावपं का बोला भाऊ, जावपं कसं समजतं?
कसं समजतं सांगा ना.
किती जावप्यामध्ये?
अहो, दातावर समजतं ना हो.
सर्जीरावली सर्जीरावली आपले समजते.
<laughs> तुम्हाला बी नाही माहिती. <laughs>
पहिले पहिले बी कर दिन त्या आणि आता बी कर दिन.
अच्छा मित्रांनो, जावपं वगैरे काही समजत नाही त्यांना, फक्त ते घ्यायला आलेत मेंढे. आता यांच्या भरोश्यावर आले ते, यांनी तिकडनं खरेदी केली. या सांगताय की दातावरनं समजतं, असं दातावरनं तर समजतं जावपं. पण एक नॉर्मली आपण जेव्हा मेंढी पाहतो, एक ती चमक असते किंवा जी कपडा असतो मेंढीचा, त्याच्यावरनं देखील जावपं समजून जातं. पण मी देखील मेंढीमध्ये नवीन आहे, मलाही काही आयडिया नाही त्या गोष्टीची, म्हणून त्यांना विचारलं मी, तर त्यांनाही काही आयडिया नाही तशी. तरी मित्रांनो एक सडावरनं समजेल, दुसरं दातावरनं समजेल आणि चेहरापट्टीवरनं देखील समजून जाते की शेळी ही मेंढी ही किती जावप्यामध्ये असं. किती जावपं ते तर नाही समजणार, पण मग वयस्कर आहे का मग तरुण आहे हे समजून जाईल. या मेंढींचा सौदा झाला आहे आता. बाबा कुठं चालले आता?
हो, हे वाड्याला चालले जवळच.
वाडं गुडं का?
हो, दोन जण घेतल्या.
दोन जणांनी घेतल्या का?
हो, अं, अकरा अकरा
किती किती घेतल्या यांनी आता? अकरा अकरा का? काय भाव दिला आता?
पंधरा हजारांनी दिले.
पंधरा हजार नाही का?
ते आपले कायमचे गिऱ्हाईक आहे, त्याच्यामुळे त्यांना काही ताण पाहिलं नाही.
हां हां
आपण काय सांगायचं सोळा सतरा हजार रुपये, स- सोळा हजारच्या पुढची आशा होती, पण पंधरा हजार देऊन टाक.
हां हां पंधरा हजार देऊन टाकल्या. अच्छा, पहिल्या पहिल्या होताच्या आहे ना?
एकदम नावट्या पहिल्या पहिल्या होत्या.
लय मस्त मोठं माप आहे, एकच नंबर हा.
हो, एकदम सुपर.
गाडी पण करून दिली का आता?
गाडी बी लगेच.
अच्छा मित्रांनो, जर तुम्हाला कोणाला गुजराती मेंढ्या घ्यायच्या असतील तर अशा मेंढ्या इथं मिळतील तुम्हाला.
अशा मेंढ्या मिळतील ना.
क्वालिटी एकच नंबर आहे.
एक नंबर, एक नंबर.
सकाळी गाडी आली आहे, मेंढींची क्वालिटी अजून दोन दिवसानंतर चमक करेल.
हे त्यांच्याकडून मागणी होती आपल्याला, आपण त्यांच्याकरता खास आणले होते.
असं अच्छा, म्हणजे जो हो बरोबर, म्हणजे आता कोणाला लागत असेल तुम्हाला कॉन्टॅक्ट केला तर तुम्ही मिळ आणून देशाल.
हो, दुसरे गिऱ्हाईकांचा बी फोन होता, पण आपण त्यांना काही बोलवलं नाही. हो, मिळून जाईल.
चालेल, ठीक आहे. मित्रांनो, पंधरा हजार प्रमाणे दिले आहेत गाभण दुधाच्या सगळ्यात पंधरा हजारला एक. गाडी वगैरे करून दिली.